श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याला करावयाचे संरक्षण तोडगा, धनप्राप्ती तोडगा याविषयी सविस्तर माहिती या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. पहिला तोडगा, संरक्षण तोडगा. चैत्र पाडव्याच्या दिवशी सर्व सेवेकऱ्यांनी वडाच्या झाडाची मुळी व रंगारी हिरडा या दोन्ही वस्तू कुटुंब प्रमुखाने आपल्या उजव्या हातात घेऊन सामूहिकपणे म्हणजे आपल्या कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. नंतर ती पोटली पाटावर ठेवून त्याची यज्ञविधी ग्रंथात दिल्याप्रमाणे पंचोपचारे पूजा करावी किंवा आपल्या पद्धतीने पंचोपचारे पूजा त्या पिशवीची करावी व त्या सर्व वस्तू एका लाल पिशवीत भरून आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या चौकटीच्या खिळ्यास टांगावे. या तोडग्यामुळे घरातील सर्व बाधा, आजार व संकटे यापासून आपल्या घराचे आणि आपल्या परिवाराचे संरक्षण होते. त्यामुळे तुम्ही हा संरक्षण तोडग्याचा उपाय नक्की करावा. ध दुसरा उपाय आहे धनप्राप्ती व व्यापार प्रगतीसाठी तोडगा. वर्षाच्या साडेतीन मुहूर्तापैकी एक म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी कुठलाही उपाय केल्याने त्याचे फळ हे आपल्याला नक्की मिळत असते. तर कुठल्याही शुभ दिवशी पोटली ती दी दीप सुगंधी उदबत्ती पंचोपचारे पूजा करावी. समोर एक शिवमहिम्नाचा पाठ करून एक सफेद फूल पोटलीस व एक फूल पिंडीस व्हावे. नंतर पोटली पिशवी तिजोरीत, कपाटात, धनभंडारात किंवा दुकानाच्या गल्ल्यात ठेवावी. आपण जे काही <coughs> काम करत असतो तिथं तुम्ही पैसे ठेवत असाल त्या ठिकाणी ही धनप्राप्तीसाठी केलेली पोटली ठेवावी. व्यापारात प्रगत अकस्मात धनप्राप्ती व व्यापारात प्रगती होईल. धन धान्य समृद्धीकारक तोडगा. जी वरती आपण पोटली बनवलेली आहे त्या पोटलीची पंचोपचारे पूजा करावी व ती पोटली उजव्या हातात घेऊन इष्टदेवतेचा जप करावा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी श्री स्वामी समर्थ असा जप करून तिला गुगळाचा धूप देऊन स्वयंपाकाच्या अगर देवघराच्या ईशान्य कोपऱ्यात पिवळ्या दोऱ्याने ती पोटली बांधावी व ती पोटली ईशान्य आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवावी. अशा प्रकारे तुम्ही त्या पोटलीचा वापर करू शकता. जर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.